आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आज सोलापूरमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या एकोण एकोणसाठाव्या अधिवेशनानिमित्त पा पश्चिम महाराष्ट्रातून सर्व विद्यार्थी आणि पदाधिकारी बंधू कार्यकर्ते सोलापूरमध्ये आलेले आहेत. त्यांचा आज शोभायात्रेच्या निमित्तानं त्यांचा एक छोटासा स्वागत करण्याचा असा मी प्रयत्न ओबीसी मोर्चा प्रदेशच्या वतीनं मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि आज जर त्यांचा उत्साह बघितला तर जवळजवळ हजारो शेकडो कार्यकर्ते त्यांचे हे एकदम उत्साहामध्ये जोशमध्ये त्या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आपल्या शहरामध्ये ते अधिवेशनानिमित्त येत आहेत. तर आप-, आपण इथले सुजाण नागरिक म्हणून, कार्यकर्ते म्हणून आपलं कर्तव्य बनत आहे की सोलापूरमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचं, जे विद्यार्थी पुढे जाऊन राष्ट्रनिर्माणासाठी किंवा राष्ट्रीय ह्याच्यासाठी योगदान देणार आहेत, त्यामध्ये काही उद्योजक होतील, काही सैनिक होतील, काही राजकारणामध्ये जातील. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही कार्यकर्त्यांची म्हणजे नेते बनवण्याची फॅक्टरी आहे असं आपण जाणून आहात. त्याच्यामुळं मला असं वाटलं की ह्या कार्यकर्त्यांचं आपण तेवढ्याच उत्साहात जोशमध्ये आपण स्वागत केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की सोलापूरसारख्या ठिकाणी त्यांचं अधिवेशन होत आहे, त्यासाठी हे केलेला छोटा प्रयोग आहे. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे.
अरे long live, long live. Vande Mataram, जय श्रीराम. अरे वंदे मातरम, जय भीम.
शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह राजीनामा द्या, राजीनामा द्या. अमित शाह राजीनामा द्या. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. बाबासाहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबासाहेब का.